ए अगं मी मित्रांसोबत चाललोय.
पुढं
चाललोय बाहेर.
या जाऊन
हम्म.
जाऊन या.
तुला काय बरं वाटत नाही काय?
नाही बरं आहे थोडस, हात पाय दुखू राहील.
हात का दुखून राहिले का? मला उशीर होईल बरं का.
हा
हम्म, मित्रांच्या गाडीमध्ये चाललोय म्हणून हे साधेच कपडे घातले.
चालेल, जा ना.
हम्म.
येणार कधी?
येणार आता मला टाइमच लागेल ग.
फोन करूनच या.
फोन करून येऊ.
हम्म मग यात निघायचं तिथून फोन करा मला. असं थोडं झोपते मी, मग जाग येईल ना मला. अचानक आले खोलू दरवाजा खाली एवढं चढून उतरून.
चालेल. बरं चालेल, ठीक आहे, येतो मी जाऊन.
गोळ्या घेऊन जाई ना मी, झोप मग जाग नाही येणार लवकर. जा मग
बरं ठीक आहे.
हळूहळू या. फोन करा निघायच्या तिथून वेळेस.
हो हो.
गेला बाई एकदाचा ताण. आता मी राहील एकटीच. बघू याला फोन करून बघते पुढे. पहिले हा बाबा गेला का काय माहिती. थोडं वाट बघते गेला का. गेला का फोन पहिले बाबा. हॅलो, कुठं आहे रे? ये ना घरी. अरे ते नाही येते, गेले आज बाहेर मित्रांसोबत पार्टीला. येऊन जा एक दीड तास आहे पटकन. हा मग थोडं बसू, गप्पा मारून मग जाशील तू. हा ते फोन करू येणार आहे मला. हा ये मग, ठेव. हा चल बाय. चला येईल आता लगेच तो, तोपर्यंत आवरून घेते. त्या दिवसानं भेटणार आहे ना. कोणाला बाय आला वाटतं बाई. ये कोणी पाहिलं नाही तुला?
काही टे नाही, काही टेन्शन नाही ना?
नाही मान नाही, तो गेलेला आहे बाहेर.
लाव दरवाजा लाव.
सरक. आजूबाजूला पाहिलं होतं का येताना?
सगळं पाहून आलो बाई. दरवाजा नीट लाव.
लावला ना आता कुठे येणार आहे? आता नाही येणार तो.
अगं बाई, काही सांगता येत नाही केव्हा काय होईल.
तो मला सांगून जायले दोन तासाने मी येणार, तुला येताना फोन करल.
बोलला ना, मग काही टेन्शन नाही.
फोन करणार तुम्हाला.
पैसे
तेच म्हटलं लय दिवसातून फोन केला.
हा ना बाई, काय सांगू तुला, असं वाटत होतं तुला कधी भेटू कधी भेटू, माहिती आहे
मला तेच वाटत होतं, ते लय म्हातारा लय आगवले, डोक्याला ताण येत होता.
तुला म्हातारा नवरा कोणी करायला लावला होता?
आई बापांमुळे करावं लागलं. तुला माहिती ना माझी परिस्थिती.
म्हाताऱ्यामध्ये काही मजा नसते.
काही नाही रे, झोपून जातो रात्रीचा तो. मग काय रात्रीचा लवकर झोपतो आणि नुसतं पेतो नीट.
हा ताकद नाही ना अजिबात.
आता गेलाय. काही ताकद नाही त्याला, गोळ्या देऊन उपयोग नाही.
अच्छा.
मग काय आता गेलाय म्हणे दोन तासाला. म्हटलं येशील मला फोन कर, माझी तब्येत बरी नाही म्हटलं.
हा
मग आता केलं तर सकाळी थोडं डोकं बिकं दुखतं, पाय बी दुखतं म्हटलं.
हा हा बोलली ना,
हा मग तो म्हणे येतो फोन करेन मी तुला.
त्याच्यामुळे ना मला तुला भेटताच येत नव्हतं माहिती.
पुढं बाहेर जाणं थोडं रिस्की, मग कोणी तुला पाहिलं मला पाहिलं उगीच.
हा ना, हा ना, लय टेन्शन झालं त्या आईला. जाऊ दे, आज तर चान्स मारून घेऊ. हा
लवकर थोडं बरं का तू यायच्या आत.
हा ना, त्याच्या आईला.
दोन तास बोलले त्याला मी, दोन तासाच्या आत यायला बसला तो.
हा दोन
काय भरोसा त्याचा.
हा ते बी आहे.
तू कसा आहे, काय चाललं तुझं आता सध्या?
बरे
कामाला मी जातो का?
काम आहे, काम व्यवस्थित चालू आहे, पण तू जवळ नाही ना, त्याच्यामुळे मला आहे ना ते खत वाटतंय का कुठं.
तेव्हाच पळून गेलो असतो.
आईला माझी डेअरिंग झाली नाही, तू पण डेअरिंग केली नाही.
आई बापामुळे नाही होत रे.
हा ना, माझं तोच प्रॉब्लेम होता,
हा ना, आई बापामुळे काहीच होत नाही.
पण मी दुसरी डेअरिंग करू शकतो.
काय
हा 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 ना, ही डेअरिंग आहे आपल्यामध्ये आहे.
त्याच्यासाठी तुला बोलावलंय. तो काय उपयोगाचा नाही रे.
हा इथं म्हातारा तुझे मला तर भेटला ना, त्याला धरून हाणेल माहिती आहे.
तो झाकून घे मग. हा ना
हा हा एखाद्या रात्री तोच कार्यक्रम करणार मी, म्हणजे आपल्याला मोकळा रान भेट.
गाडी तो इकडूनच येतो ना, तू येतो तिकडून.
हा ना, करेल मी एखाद दिवशी तसा प्लॅन. बरं जाऊ दे, बोलण्यात टाइम घालू नको, चांगला मूड आले.
काय पाणी बिन पितो का नाही?
अरे काय पाणी पिते, मूड आलेला आहे ना, पाण्याने काय मजा येणार आहे.
हा मग नाही, तेच आहेच, ते तर आहेच बाकी मजेत.
हा बाकी मजेत ना?
आणि तू आला ना तू आवाज बिवाज करू नको, तुला इकडून पळून जाय.
हा हा हा
संशयाला कारण नाही येणार, भेटता येईल ना पुढं, का आजच भेटणं बंद करतो.
हा नाही नाही
जा लवकर, चला आवरू पटापट.
झोप आहे. अरे बापरे, काय ते कोणाच?
तोच असेल आता.
अरे बापरे, आता काय करू?
बाई तुझा वाटेल. तू एक काम कर, तू इथं लप,
हा कुठं?
तू इथं लप ना, अवतार बिवतार नीट कर.
अरे बापरे, हे काय डोक्याला ताप.
ऐक इथंच लप, इथंच खाली लप, हालू नको.
कुठं येत?
हा दिसला तर आवाज बिवाज देऊ नको.
बापरे, अरे बापरे, कुठे तरी ते
आले मी लगेच. आले का?
काय एवढा लेट?
ती झोपेल, तुम्ही सांगितलं तो गोळी काढली मी, झोपेल होते. लय लवकर आले.
हम्म.
मोबाईल कोणाचा आहे?
माझाच आहे, माझाच आहे तो, माझाच आहे तो. बसा ना लवकर, कसे काय झोपेल होते म्हणून ते पसारा पडला काय बघता. बसा मस्त आरामात. पाणी बिंदू का? पंखा लावू का नको? पंखा लावू का? काय विचार, काय गणगणित आहे?
हा मोबाईल कोणाचा आहे ते विचार करून राहिला.
अहो तो मोबाईल माझाच आहे, सांगितलं ना, माझाच आहे तो मोबाईल, नवा घेतलेला आहे काल. बसा. सांगितलं बरं नाही, झोपले होते मी.
हा मोबाईल तर तुझा नाही.
मोबाईल माझा आहे, नवा घेतलेला.
तीन तीन
मग दोन पहिलेच होते ना, दोन
दोन आहे, ठीक आहे. हा तिसरा कोणाचा आहे?
तीस.
काय सांगतोय मी? ऐक, कोणाचा आहे माताचा मोबाईल?
माझाच आहे तो मोबाईल.
कोणा तुझा नाही येतो.
आता तिकडं कुठं चालले? इकडं व्हा ना, झोपा थोडस.
थांब, मला पाहू दे.
अहो काय बघणार तुम्ही?
मला तो मोबाईल कोणाचा आहे?
तब्येत मला बरी नाही, झोपू दे बरं, बसा इथं थोडं झोपते मी. तो मोबाईल माझाच आहे, सांगितलंय माणसं.
नाही, मी पिली जरी आहे ना तरी मला तो मोबाईल तुझा दिसत नाही.
चेक करा, मोबाईल माझा आहे.
मला काहीतरी डाऊट आहे.
बघा दोनच मोबाईल आहे.
आता तीन होते ना इथून.
काय डोकं बिकं फिरलं का?
हं?
नाही माझं पागल आहे का हो?
तू मला नीट सांग. मोबाईल मोबाईल तीन होते तिथं, तीन मोबाईल होते.
ती नाही मग.
मला नीट सांग,
अहो माझाच मोबाईल, सोडा बरं हात.
तो मोबाईल तुझा नाही होता,
चिंग झालेले, झोपा. लिंबू पाणी आणते, मग आपण बोलू नंतर सकाळी. जरा झोपा.
तुझ्यावर डाऊट आहे.
काय डाऊट आहे अहो? मग काय का झोपा बरं एकदाचे.
मला तिकडे पाहिजे, मला तिकडे कोणतरी आवाज तरी आला.
काय पाहायचंय? अहो ऐका, जाऊ ना.
मला तिकडे पाहू दे पहिले,
काय मूर्ख आहे काय माहिती. बघा कोण आहे, दिसतंय कोणी? बघा
कोणतरी होता घरात.
कोण होत, कुठं कोण आहे?
मला इथे तीन तीन मोबाईल होते.
अहो दोनच मोबाईल तुम्ही पिलेले.
नाही पिलेलं नाही. तू माझ्याशी खोटं बोलती, मला कसं
मूर्खानी करून राहिले, उठा. अहो कुठं चालले? तिथं कोणीच नाहीये.
इथं कोण आहे? हा कोण आहे? कोण आहे? तिकडं पाहू दे मला.
कुठं कोण आहे? पिलेले तुम्ही.
कुठे गेला इथला माणूस?
कोणीच नाही तिथं.
इथं माणूस होता,
तिथं कोणीच नाही पिलेले म्हणून तुम्हाला कसं दिसतंय?
इथं माणूस होता.
कोणी नाहीये तिथं. तुम्ही पिलेले. कोणी आहे का?
तिथं माणूस होता. तू माझ्याशी खोटं बोलती, माझ्याशी गद्दारी केली.
नाही आहे तिथं.
तू माझ्याशी, तू मला खरं सांग, कोण होता, कोण होता मला खरं सांग.
मरताय का मरताय का? नाही लोक, अहो कोणी कोणी तुम्ही पिलेले म्हणून तुम्हाला तसं दिसतंय.
तिथं कोणतरी,
अहो पण तुमची शपथ, तुमची शपथ सांगते मी काय सांग, तुमची
तू माझ्याशी खोटं बोलती ना आता. नाही तिथं कोणतरी होत. सांग नीट सांग, मारून टाकून मी तुला.
तुमची शपथ सांगते मी कोण आहे, मला सोडा.
सांग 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 पहिले सांग कोण होत सांग.
सांगते मी काय होतं. लग्नाच्या आधी त्याचं माझं लफडं होतं.
म्हणजे तू लपडं होत, हम्म लपडं होत
लग्नाच्या आधी होतं. अहो लग्नाच्या आधी होतं माझं लफडं, आता नाहीये. तो लय दिवसातून आला का मला भेटायला.
त्याला बोललो होतो. हं काय तू काय तुझ्या
अहो ऐका ना पूर्ण तो.
तुझ्याजवळ झोपायला आला होता? हं हं आता मला सांग नाही, तो कोणतरी होता.
अहो तुमची शपथ सांगते मी, तुमची शपथ, तुमची शपथ सांगते, तुमची शपथ. हात सोडा मला, हात सोडा.
काय काय? हा बोल बोल.
बाजूला तुम्ही तिथं बोल, लांबून बोला. मी सांगते ते लांबून नाही, लांबून बोला.
नाही तू मग मी इथंच राहील.
तो होता माझा लफडावाला.
लपडं लपडं. हा
सोडा, मला नाही आवडत तुम्ही, आवडत नाही मला, म्हणून माझं त्याचं लफडं होतं.
म्हणजे मी आवडत नाही तुला?
नाही, तुमच्याशी बळजबरी लग्न केलं मी, तुमच्याशी बळजबरी लग्न केलं तुम्ही, बळजबरी केलं तर माझ्या आई बापाने, म्हातारा आहे म्हणून.
माझ्यात काय कमी? माझ्या काला नंतर सांग. मी मात्र थोडंच मोडून टाकेन मी.
तुम्ही असं करा.
म्हातारे, मी म्हातारा का सांगतो?
आई, आई, नाही, नाही. अहो, कुठं सोडा मला.
हा मी म्हातारे, हा म्हातारे मी. हा
नाही तुम्ही मत नव्हतार नाही.
काय म्हणती?
आई, मम्मी सोडा माझ्या, आजपासून तुमचा माझा संबंध नाही, मी चालेल त्याच्यासोबत, त्याच्यासोबत राहील मी.
हा
आणि तो फोन आहे ना, तो फोन आहे त्याचाच होता. तो आता मला भेटायला आणि तुमचं.
बघितलं, मला म्हातारा बोलली आणि बॉयफ्रेंड बरोबर लपडा करते. येऊ दे फक्त. आई बापाच्या कानावर टाकते, धिंडोड्या काढतो मी आता.